achalpur बाजार समितीच्या TMC यार्डवर आज भाजपा आमदार नितेश राणे यांची एक विशेष सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. प्रशासनाने काल सकाळी या सभेला अनुमती नाकारल्यानंतर सायंकाळी या सभेसाठी परवानगी देण्यात आली आहे आणि आयोजकांच्या वतीने सभेची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. आपण पाहतो की एक दिवस धर्मासाठी हिंदू जनाक्रोश मोर्चा व धर्मसभा ही 29 सप्टेंबर रोजी achalpur बाजार समितीच्या TMC यार्डवर दुपारी 4 वाजता प्रारंभ होणार आहे. या सभेच्या अनुषंगाने शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त हा लावण्यात आलेला आहे आणि या सभेच्या आयोजनापूर्वी शहरातून आक्रोश रॅली या आयोजकांना दिलेल्या रूटप्रमाणे ही रॅली निघणार आहे आणि अशी या ठिकाणी तयारी या आक्रोश सभेची सुरू आहे. आज achalpur paratwada शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केले आहे. 4 वाजता बाजार समितीच्या TMC यार्डवर भाजपाचे आमदार नितेश राणे या सभेला संबोधित करणार आहेत. या अनुषंगाने शहरात पोलीस प्रशासनाची काय तयारी आहे ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत पोलीस अधिकारी संदीप चव्हाण आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ.
आज संध्याकाळी आमदार नितेश राणेजी यांच्या नेतृत्वामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन achalpur paratwada शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. रॅली सुमारे सायंकाळी 4 वाजता सुरू होणार आहे. ती achalpur शहरातून आणि paratwada शहरातून रॅलीचं मार्गक्रमण होऊन ती या TMC यार्डवर त्या रॅलीचं स्वरूप एका सभेत होणार आहे आणि त्या सभेला आमदार नितेशजी राणे संबोधित करणार आहेत. या अनुषंगाने प्रशासनाने अतिसंवेदनशील शहर असल्याकारणाने मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आम्ही मागवलेला आहे आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि बाहेरचे चारी पाचही जिल्ह्यातला पोलीस फोर्स या ठिकाणी आमची तयारी पूर्ण प्रशासनाची झालेली आहे. अतिशय शांततेत हा कार्यक्रम आम्ही पूर्ण करू. मी जनतेला आवाहन करेल की कोणत्याही अफवावर किंवा कोणत्याही ज्या सोशल मीडियावर काही थ्रेट्स पसरल्या जात आहेत याच्याकडे कुठलंही लक्ष न देता सर्व पोलीस हे अतिशय व्यवस्थितपणे हा सर्व कार्यक्रम हाताळणार आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही अफवाला भिवून जाऊन घाबरू नये. धन्यवाद.
achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रांगणात TMC यार्डवर कार्यक्रमाची तयारी करण्यात आली आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त कार्यक्रमस्थळी सुद्धा आहे आणि सभेसाठी विशेष अशा पद्धतीचे सभेसाठी या ठिकाणी स्टेज बांधण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी एक दिवस सभासाठी मोर्चा व धर्मसभेचे आयोजन या ठिकाणी केल्या जाणार आहे. हेच ते घटनास्थळ आहे. शहरातील वाहतूक आपण पाहतो की अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे जी गर्दी असते दुचाकींची, वाहनांची, तशीच गर्दी कायम आहे. कुठलीच भीतीचे वातावरण सध्या शहरात नाही. मात्र कुठली अनुचित घटना होऊ नये याकरता आवश्यक त्या उपाययोजना ठिकठिकाणी अशा पोलिसांचा, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शहरातील जनजीवन हे अत्यंत योग्य पद्धतीने सध्या तरी दिसून येत आहे. बाजारात अनेक नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. यासोबतच शहरातील पोलिसांचा ताफा हा गस्तीवर आहे. दुपारी 4 वाजता achalpur बाजार समितीच्या TMC यार्डवर भाजपा आमदार नितेश राणे यांची जाहीर सभा आणि आक्रोश रॅली चे आयोजन करण्यात आले आहे आणि या रॅलीला अनुसरून आणि या सभेला अनुसरून गावात कुठलीच अनुचित घटना होणार नाही यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती दक्षता घेतल्या जात आहे. आणि शहरात हा सदर बाजार आहे, शहरातील मुख्य बाजारपेठ आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेतही बरेच प्रतिष्ठान या ठिकाणी सुरू आहेत, तर काही प्रतिष्ठाने मात्र बंद करण्यात आलेले आहेत. गावात कुठलीच घटना होऊ नये या अनुषंगाने ही काय भाऊ फोटो आपण दाखवू चौका चौकात हे इकडून रॅली आहे की नाही, ते रॅलीच्या मार्गावर त्यांनी पोलिसांची फोटो ले फोटो ले.
चल चल. चल हो.
आठवडी बाजारातील ही बहुतांश दुकाने सुरू आहे. या ठिकाणीही पोलिसांचा पॉइंट लावण्यात आलेला आहे. शहरातील महत्त्वपूर्ण असणाऱ्या आठवडी बाजारात
हे news पाठवत रोडे.
हा लावलाय का? शूटिंग केली आहे चालू. शहरातील बस स्टँड परिसरातही बसेसच्या फेऱ्या वगैरे होत आहे. प्रवाशांची वर्दळ बसस्थानकावर नेहमीपेक्षा आज कमी पाहायला मिळत असली तरी बस फेऱ्या सुरू आहेत आणि नेहमीप्रमाणे शहरातील हालचाली आपल्या नियमितपणे सुरळीतपणे सुरू आहे. बसस्थानकावरही प्रवाशांची गर्दी आहे. नेहमीच जाणाऱ्या बस फेऱ्याही या दररोज जात आहेत. यांचा उर्स शरीफ सुरू आहे. आज मात्र संपूर्ण दुकान बंद बंद ठेवण्यात आले आहे. या उरूस संदर्भाच्या अनुषंगानेही या परिसरातील दुकानही बंद आहे. शहरातील झेंडा चौक हा परिसर आहे. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे. शहरातील नियमितपणे जनजीवन या नियमितपणे सुरू आहे. पोलिसांची चौकाचौकात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि आज शहरातील जे नेहमीप्रमाणे वर्दळ असते दुकान कमी दिसून येत आहे. बहुतांश दुकाने बंद आहेत, स्वयंगतीने बंद आहेत आणि शहरात नितेश राणे यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. त्या सभेच्या अनुषंगाने achalpur शहरातील जी वर्दळ आहे ती नेहमीपेक्षा आज मंदावलेली आहे. achalpur पोलीस स्टेशन समोरील परिसरात पोलीस वाहनांचा ताफा हा लावण्यात आला आहे. पोलीस तैनातीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था थेट त्यांच्यापर्यंत पॅकेजिंग करण्यात आहे. आपण पाहतो की सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी व त्यांचे कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे. आजच्या आक्रोश रॅलीचा जो मार्ग आहे त्या मार्गावर प्रत्येक ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एकंदरीत आमदार ते या सभेसाठी हेलिकॉप्टरने निघाले असून हेलिकॉप्टरने ते तिवशापर्यंत पोहोचल्यानंतर तिवशावरून थेट आपल्या वाहनाने चांदूर बाजार नाक्यावर पोहोचणार आहेत आणि चांदूर बाजार नाक्यावरून achalpur शहरात रॅलीचा जो मार्ग आहे त्या रॅलीच्या मार्गाने ते रॅली काढत achalpur शहरातून नंतर paratwada शहरातून रॅलीच्या मार्गाने ही थेट बाजार समितीच्या TMC यार्डवर 4 ते 5 वाजेपर्यंत ते सभेला संबोधित करणार आहेत. या ठिकाणी achalpur paratwadaतलं जे वातावरण आहे ते वातावरण बिलकुल असं सर्वसामान्य वातावरण आहे. प्रत्येकजण आपल्या सामान्य नागरिक आपल्या दैनंदिन कामात व्यस्त आहे आणि तरीसुद्धा एक आक्रोश मोर्चाला अनुसरून पोलिसांचा बंदोबस्त पाहता आपण कुठे संकटात येऊ नये, कुठली अनुचित घटना होऊ नये म्हणून सुरक्षितता म्हणून बऱ्याच जणांनी आपली दुकाने स्वयंपूर्तीने बंद ठेवले आहेत. यात व्यापाऱ्यांनी विशेष करून आपले दुकाने बंद ठेवले आहेत. त्यात प्रत्येक समाजाचा व्यापारी आहे. हिंदू सभा आहे, हिंदू नव्हे तर मुसलमान समुदाय असेल, हिंदू समुदाय असेल आणि इतर सर्व समुदायातील जे व्यावसायिक प्रतिष्ठान आहेत त्यांनी स्वयंपूर्तीने दुकाने बंद ठेवलेले आहेत. एकंदरीत कुठली अनुचित घटना होऊ नये आणि त्यात आपण होरपळल्या जाऊ नये असा त्यामागचा हेतू निश्चित असेल तर काहींचा या सभेच्या अनुषंगाने असलेला ज्या बाबी चर्चेल्या जात आहेत त्या अनुषंगानेही हा बंद स्वयंस्फूर्तीने अवलंबलेला आहे आणि या आक्रोश रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केलेले आहे आणि सभेच्या आयोजनाची तयारी या ठिकाणी सुरू आहे. achalpur शहरात आपण आहोत. आता दुपारचे 1:30 वाजलेले आहे. दिनांक 29 सप्टेंबर रोजी आज दुपारचे 2 वाजले आहे. आम्ही सध्या achalpurच्या चावलमंडी परिसरातून जात आहोत. अशा पद्धतीने हे achalpur शहराचं वातावरण आहे. कारण ग्रामीण भागात चर्चेला जात आहे की दुकाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे, काहीतरी अनुचित घटना होणार असा तर्कवितर्क लावला जात आहे. म्हटलं असा कुठलाच प्रकार नाही, कुणीही अफवेवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. त्यामुळे सध्या आम्ही achalpur शहरातून थेट आमच्या ADHYAYAN SAMACHARच्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्यासाठी achalpur शहरात आलेलो आहोत. achalpur शहरातलं अशा पद्धतीचं वातावरण आहे. आक्रोश मोर्चा आयोजित होणार आहे. जनसामान्य नागरिक आपल्या कामात व्यस्त आहेत, पोलीस आपल्या मात्र तैनातीत आहे. अशा पद्धतीने वातावरण आहे. माझ्यासोबत ADHYAYAN SAMACHAR प्रतिनिधी सानू खान सुद्धा आहे आणि आम्ही शहरातील पूर्ण परिस्थितीचा आढावा आपल्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत. वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं खरं काय परिस्थिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न ADHYAYAN SAMACHARच्या वतीने केला जात आहे.